हाय फ्रेंड्स, हे बघा ही जादूची पोटली आणि ह्या पोटलीमध्ये जाणार आहे मेकअपचं सर्व सामान. हे बघू शकता तुम्ही किती काही काही याच्यामध्ये बसतंय. हे बघा, हे बघा. आता तुम्ही विचार करत असाल की हे काय सगळं, तर फ्रेंड्स आपण आज ही पोटली जी बघतोय ना, आज आपण हीच पोटली बनवणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही याच्यामध्ये किती सामान बसतंय. तुम्हाला कुठे लग्नाला जायचंय किंवा कुठं असं ट्रॅव्हलिंगला जायचंय त्या ठिकाणी तुम्हाला ही पर्स म्हणजेच ही पोटली खूप कामी येणार आहे. हे बघा फ्रेंड्स, केवढं सामान या पोटलीमध्ये बसलेलं आहे. म्हणजे ही जादूचीच पोटली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. हे बघा तुम्ही किती सुंदर दिसते ही पोटली. खूप छान अशी ही पर्स रेडी झालेली आहे आणि आज ही पर्स मी कशी बनवली हेच आपण बघणार आहोत. तर friends, New Fashion Maker JH मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण ही पोटली बनवणार आहोत. त्यापूर्वी फ्रेंड्स मला तुम्हाला हे एक सांगायचं होतं की मी एक रील बघितली होती, त्या रील मध्ये ही पोटली बघितलेली की कशी बनवतात आणि अक्षरशः त्यांचा बिझनेस एवढा मोठा आहे पोटलीचा, एकटी लेडीज हँडल करते. आणि मी बघितलं त्या रील्स मध्ये आणि त्याचे कॅप्शन्स वगैरे वाचले. फ्रेंड्स, त्यांचा इतका मोठा बिझनेस आहे या पोटलीचा. ज्या लेडीज म्हणतात ना की आम्ही शिकलेलं नाहीये, मग आम्ही कसं काय काय करायचं हे अमुक तमुक, तर फ्रेंड्स तुम्हाला आहे ना खरं सांगू का, शिकण्याचा आणि पुढे जाण्याचा आयुष्यामध्ये काहीच म्हणजे ताळतंत्र नाहीये. हा विषय म्हणजे आयुष्यामध्ये काहीतरी करून दाखवणे हा विषय संपूर्णपणे वेगळा आहे आणि अशिक्षित असणं हा संपूर्णपणे हा वेगळा विषय आहे. तुम्ही याला कनेक्ट करू नका फ्रेंड्स. अशिक्षित लोक सुद्धा खूप पुढे जातात. आता काही जण असतात ना, ते माझ्याकडे येतात की मॅडम आम्ही शिकलेले नाही आहेत, मग आम्हाला टेलरिंग कसं जमेल. तर असं काहीच नाहीये फ्रेंड्स, प्रत्येकाला ही वेगळी ट्रिकने शिकवलं जातं. आणि समजा जर एखाद्याला शिकलेले आहेत तर त्यांना आपल्याला डायरेक्ट टेप वगैरे यूज करून सांगता येईल. जे शिकलेले नाही आहेत आपण त्यांना वेगळी मेथड करून शिकवतो, पण शिकवतो आणि त्यांना इतकं म्हणजे स्वाभिमानी बनवू शकतो स्वतः माणूस शिकून सुद्धा. म्हणजे जर तुम्ही शिकलेले नाहीये, शाळेत गेलेले नाहीये, तर याचा अर्थ नाहीये फ्रेंड्स असा की तुम्ही आयुष्यात काहीच करू शकत नाही. तुम्ही खूप काही करू शकता. आणि हे जे मी पोटलीचं बघितलं होतं ना फ्रेंड्स, त्यांचा बिझनेस तर एवढा मोठा आहे की तुम्ही विचार पण नाही करू शकत, अक्षरशः परदेशात सुद्धा त्यांच्या पोटल्या जातात. तर तुम्ही अशाच पद्धतीने व्हिडिओ बघून अशी ही पोटलीची पिशवी, याच्यामध्ये छोटी मोठी पिशवी तुम्ही बनवू शकता आणि घर बसल्या हा बिझनेस देखील करू शकता. आणि बिझनेस जरी नाही केला तरी स्वतःपुरता तरी तुम्ही ही पोटली नक्की शिवा, कारण की लग्नामध्ये वगैरे जेव्हा आपण जातो ना तेव्हा ही जी पोटली आहे ना खूप सुंदर दिसते फ्रेंड्स. मी बऱ्याच लेडीजांच्या हातात बघते आणि मला देखील तेव्हा ती खूप आवडायची. हे बघा तुम्ही, खूप सुंदर दिसते ही, बघू शकता किती छान वाटते हो ना फ्रेंड्स. आवडली का तुम्हाला? तर मग चला बघूयात आपण याच पोटलीचं ट्युटोरियल, म्हणजेच ही कटिंग कशी केली आणि स्टिचिंग कशी केली हे देखील बघूयात. आणि हो फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येक म्हणजे मेथड जी आहे तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्ही जे काम करताय ते योग्य होईल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग बघूयात आपण याचं कटिंग कसं करायचं ते. तर चला फ्रेंड्स, आपण इथे कटिंग करायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने मी डबल फॅब्रिक घेतलेलं आहे. तर हे उंचीला आहे 10 इंच आणि रुंदीला आहे 11 इंच. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला फॅब्रिक घ्यायचं आहे आणि याला एक फोल्ड द्यायचा आहे. फोल्ड दिल्यानंतर खालच्या साईडला फ्रेंड्स असा हा हाफ सर्कल घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा एक गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला आणि ते कट करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, इथं तुम्ही माप आपल्या हिशोबाने बनवू शकता, छोटी किंवा मोठी पोटली जसं तुम्हाला बनवायचं असेल त्या हिशोबाने. मी इथे 10 बाय 11 घेतलेलं आहे माप. अशा पद्धतीने आपण याचं फॅब्रिक म्हणजे अस्तर सुद्धा कटिंग करून घेऊयात. इथं मी हे डबल फोल्डेड ठेवलेलं आहे, म्हणजेच 4 फोल्ड आहे. अशा पद्धतीने आपले हे दोन्ही पार्ट निघून येतील. तर हे अस्तर फ्रेंड्स कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही, इथे आपण अस्तर कट केलेलं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि प्लीज फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता बघा. तर अशा पद्धतीने मग सुलट्या साईडवर आपण हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथे एक टॉप स्टिच द्यायची आहे वरच्या साईडला. हे बघा, इथे एक स्टिच करून घ्यायचं आहे, सुलट्या साईडला ठेवायचं आहे. सुलट्या साईडवर आपण अस्तर ठेवलेलं आहे, त्याला स्टिच करून घेतले आणि एक दाबटीप द्यायची आहे अस्तरवर.
हे बघू शकता तुम्ही फ्रेंड्स, हा बिझनेस सुद्धा खूप छान आहे. तुम्ही घर बसल्या सुद्धा करू शकता. कोणत्याही शॉपमध्ये वगैरे बनवून अशा बनवून पोटल्या तुम्ही देऊ शकता, विकू शकता. आणि यासाठी फॅब्रिकही तुम्हाला कट पीसमध्ये मिळून जाईल फ्रेंड्स. कोणत्याही दुकानामध्ये जे कापडीतनं फॅब्रिकचं शॉप असतं तिथे तुम्हाला हे कट पीसमध्ये असे छोटे छोटे तुकडे मिळून जातील खूप कमी रेटमध्ये आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे सुरू करू शकता. तर टिपच्या खाली आपल्याला 2 इंच मार्क करायचं आहे आणि टिपेच्या वरती देखील 2 इंच मार्क करायचं आहे. जिथे आपण मध्ये शिलाई मारलेली आहे त्या ठिकाणी 2 इंच खाली आणि 2 इंच वरती अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचंय. पाव इंच किंवा अर्धा इंच असं एक्स्ट्रा घेऊन आपल्याला अशी सरळ शिलाई मारून मार्क करून घ्यायचंय. हे बघू शकता तुम्ही इथे अर्धा इंच हे करून आपल्याला मार्क करून, हे मी मार्किंग करून ठेवते फ्रेंड्स, हे आपल्याला नंतर स्टिच करायचंय. आणि इथे 2 इंच मध्ये आपण सोडून दिलेलं आहे. तर आता आपण काय करूयात की हे जे अर्धा इंच घेतलेलं तिथे कट मारून घेऊयात असं कात्रीने. आणि हे जे फॅब्रिक आहे या कटच्या दोन्ही मधलं ते अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला टिप मारायची आहे एक, इथे बघू शकता तुम्ही. हे पहा, आता मी मशीनवर मारते. हे बघा, इथे आता आपली टिप मारून झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण दोन्ही साईडला म्हणजेच की चारही साईडला करून घ्यायचंय. या साईडच्या 2 बाजू आणि त्या साईडच्या 2 बाजू अशा आपण टिप मारून घ्यायची आहे. आता फ्रेंड्स काय करायचंय आपल्याला, अशी टिप मारून झाल्यानंतर हे पार्ट दोन्हीही असे एकमेकांवर ठेवायचे आहेत. अस्तर एका साईडला आहे फ्रेंड्स आणि मेन फॅब्रिक जे आहे ते एका साईडला आहे. अशा पद्धतीने अंथरलेलं आहे हे. हे इथे बघू शकता तुम्ही. इथे आपण काय करूयात, लेस लावून घेऊयात आधी आणि नंतर एक स्टिच करून घेऊयात. हे बघा, इथे तुम्ही कोणत्याही प्रकारची लेस यूज करता, मण्यांची लेस सुद्धा छान दिसेल, इथे पाईपची लेस सुद्धा खूप सुंदर दिसेल. अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे तुम्हाला लेस आणि त्यावरती आपण जसं मार्किंग केलेलं होतं त्या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी स्टिच करून घेते. ही पोटली फ्रेंड्स मोस्ट ऑफ आता लग्नामध्ये खूप यूज होते, खूप ट्रेंड आहे. तर तुम्ही घर बसल्या स्वतःसाठी देखील शिवू शकता किंवा बिझनेस जर करायचा असेल तर खूपच उत्तम हे आहे. हे बघा, जे आपण सोडलेलं होतं ती साईड आपल्याला सोडून द्यायची आहे अस्तरवरची. 2 इंच आपण एक्स्ट्रा सोडून दिलं होतं मोकळं, ते कशासाठी, तर हे असं पलटी करण्यासाठी आपण ते सोडलेलं. बाकीकडे सगळीकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि असं व्यवस्थित असं फॅब्रिक काढून घ्यायचं आहे बाहेरच्या साईडला. हे बघा तुम्ही, आणि जी आपण बाजू मोकळी सोडलेली होती त्यावर एक स्टिच करून घ्यायचं आहे आणि हे जे अस्तर आहे ते आतल्या साईडला पूर्णपणे टाकून द्यायचंय. त्यानंतर वरच्या साईडला असं 1 इंचावर आणि त्याच्या खाली अर्धा इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे आणि त्याच्या खाली देखील आपल्याला अर्धा इंचावर मार्क करायचं आहे. तर हे पहा, 1 इंचावर मार्किंग झाली, त्यानंतर आपल्याला अर्धा इंचावर मार्क करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेली आहे. आणि फ्रेंड्स हा खालचा जो पॉइंट आहे तो म्हणजे पोटलीचा जो भाग आहे तो सोडून द्यायचा आहे. फक्त एकच पदर घेऊन त्या ठिकाणी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्याच्या खाली देखील जो अर्धा इंचाचा आपण मार्क केलेला होता तिथे देखील आपल्याला शिलाई मारायची आहे फ्रेंड्स, कारण आपल्याला तिथे नॉड इन्सेट करायची आहे. तर दोन्ही साईडला आपण शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता नॉड टाकूया त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण नॉड इन्सेट करून घ्यायची आहे. आता ही जी दुसरी नॉड आहे फ्रेंड्स ती ज्या साईडला या दोन मोकळ्या नॉड आहेत त्या साईडने आपल्याला टाकायची, म्हणजेच विरुद्ध बाजूने टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही नॉड टाकून घ्यायची आहे. हे बघा, नॉड पूर्णपणे इन्सेट झालेली आहे. हे पहा, खूप सुंदर अशी ही आपली पोटली रेडी होणार आहे. आता फ्रेंड्स आपण दोन्ही साईडला आहे ना लटकन बनवून घेऊयात, म्हणजे आणखीन गेटअप येईल आपल्या पोटलीला, आणखीन सुंदर दिसेल आपली पोटली. फ्रेंड्स माझ्या मते तर तुम्ही ही नक्की ट्राय करावी. आणि फ्रेंड्स प्लीज कमेंट्स करत जा, तशा त्याप्रमाणे तुम्ही खूप छान कमेंट मागच्या वेळेस आपल्याला काष्टा साडीसाठी आलेल्या, अशाच पद्धतीने तुम्ही कमेंट करा फ्रेंड, कारण की कमेंट आल्यानंतर इतका आनंद होतो ना की तुम्हाला सांगता सुद्धा मला येणार नाही शब्दामध्ये. मला इतका आनंद होतो या गोष्टीचा की तुम्ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला तो व्हिडिओ आवडतोय. तर चला फ्रेंड्स, असंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता हे बघा, इथे खूपच छान अशी रेडी झालेली आहे. चला तर.